हरिओम. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत घरच्या स्वयंपाकघराची वास्तू, जी प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात धन, आरोग्य आणि शांती घेऊन येते. चला तर पाहूया कोणते नियम प्रत्येक किचनमध्ये पाळणे गरजेचे आहे. किचनची दिशा. स्वयंपाकघराची जागा नेहमी अग्नी दिशा मध्ये असावी. ही दिशा अग्निदेवाची असल्याने धन आरोग्यासाठी शुभ मानली जाते. जर ती शक्य नसेल तर तुम्ही नॉर्थ वेस्ट ही दुसरी सर्वोत्तम दिशा आहे. गॅसची जागा. गॅस हा पूर्वेकडे तोंड करून ठेवावा. स्वयंपाक करणारी व्यक्ती पूर्वेकडे तोंड करून जेवण बनवते तेव्हा घरात सकारात्मक ऊर्जा वाढते व ते अन्न सगळ्यांसाठी पॉझिटिव्ह एनर्जीचे असते. पाण्याची जागा. पाण्याशी संबंधित वस्तू सिंक, RO किंवा पाण्याची घागर पश्चिम किंवा उत्तर दिशेला ठेवाव्यात. पाणी आणि अग्नी एकत्र ठेवल्यास ऊर्जा संघर्ष होतो, त्यामुळे अंतर ठेवणे आवश्यक आहे. भिंती आणि रंग काय? किचनमधील भिंतीसाठी हलक्या लाल, पिवळ्या किंवा केशरी रंगाचा वापर करावा. हे रंग उत्साह आणि ऊर्जा देतात. गडद रंग टाळावा. स्वच्छता आणि व्यवस्था. स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवा. रात्री गॅस साफ करून ठेवावा. जुने तुटके भांडे वापरू नका, हे धनहानीचे कारण ठरते. किचनमध्ये देवघर असल्यास ते एका बाजूला असावे व त्याचा आदर राखणे हे गरजेचं आहे. रोज सकाळी गॅस पेटवण्यापूर्वी ओम अग्नेय नमः असा जप करावा. घरात आनंद आणि शांती दोन्ही वाढतात व अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद कायम आपल्यासोबत असतो. बोला अन्नपूर्णा माता की जय. तर मैत्रिणींनो, हे होते काही साधे व परिणामकारक वास्तुनियम जे घरात आनंद आणि आरोग्य आणि समृद्धी टिकवतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.